प्रलंबित तसेच दाखलपूर्व प्रकरणे लोक अदालतीमध्ये सुनावणीसाठी : न्या. ईष्वर सुर्यवंषी. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री. श्रीनिवास ब्रि. अग्रवाल यांचे अध्यक्षतेखाली व नौपाडा वाहतूक शाखेचे वरिष्ठ निरीक्षक रामचंद्र मोहिते तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत आज शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात आले होते. या न्यायालयामध्ये प्रलंबित असलेले प्रकरणे आणि दखलपूर्व प्रकरणे सुनावणीसाठी लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली होती. न्यायमूर्ती ईश्वर सुर्यवंशी म्हणाले की, लोक अदालतीच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही. एकाच निर्णयात कोर्टबाजीतून कायमची सुटका होते. खटल्यांमध्ये साक्षी, पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. निकाल झटपट लागतो. लोक अदालतीत होणारा निवाडा हा आपापसात समजुतीने होत असल्याने कुणाची हार वा जीत होत नाही. लोक अदालतीचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. परस्पर संमतीने निकाल होत असल्याने एकमेकातील द्वेष वाढत नाही व कटुताही निर्माण होत नाही. कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे लोक अदालतीत होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते. वेळ, पैसा यांची बचत होते. इतकेच नव्हे तर लोक अदालतीत निकाली निघणाऱ्या प्रकरणांमध्ये कायद्यानुसार कोर्ट फीची रक्कम परत मिळते. लोक अदालतचे महत्त्व लक्षात आल्याने 2023 साली झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये ठाणे जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून राष्ट्रीय लोक अदालतीचा फायदा पक्षकारांना मिळाला आहे. याविषयी अधिक माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणेचे सचिव श्री ईश्वर सुर्यवंशी यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मी ईश्वर सुर्यवंशी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, ठाणे. आज या वर्षातलं तिसरं राष्ट्रीय लोक अदालतचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये पाऊस जरी असला सकाळपासून तरी लोकांचा उत्साह जास्त प्रमाणात दिसून येतो आणि अनेक लोक, अनेक ज्यांचे प्रकरणं प्रलंबित आहेत किंवा जे प्रकरण दावा दाखल पूर्व आहेत त्याच्यामध्येही जनतेचा आणि लिटिगंटचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे MACT म्हणजे ॲक्सिडेंट क्लेम या जे काही आपण पॅनल ठेवलेलं आहे त्या पॅनलवरही खूप मोठ्या प्रमाणामध्ये केसेस डिस्पोजल झालेले आहेत आज आणि त्यामध्ये जवळपास 4.5 कोटीचा एक क्लेम डिस्पोज ऑफ झालेला आहे, म्हणजे डिसाईड झालेला आहे आणि लवकरच ती रक्कम पीडितांना मिळून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे 1.25 कोटीचा एक क्लेम आहे आणि अशा प्रकारचे 1 कोटी 70 लाख अशा मोठ्या प्रमाणामध्ये केसेस निकाली निघालेले आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे राष्ट्रीय लोक अदालत, लोक अदालतचे फायदे जनतेंना, पक्षकारांना समजल्यामुळे त्याचे फायदे काय आहेत, जसे की वेळेची बचत आहे, पैशाची बचत आहे, त्वरित न्यायनिर्णय आहे, लोक अदालतमध्ये जो काही अवॉर्ड होतो तो एक्झिक्युटिव्ह आहे. या सर्व गोष्टी माहिती झाल्यामुळे दिवसेंदिवस लोक अदालतला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद दिसून येतो. त्याचप्रमाणे ह्याही लोक अदालतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केसेस निकाली निघत आहेत.
मी ॲडव्होकेट GA. Vinod Gutpagar Vinod. तर मी अर्जदारातर्फे मी अर्ज केला होता की त्यांच्या मिस्टराचा ॲक्सिडेंटमध्ये निधन झालेलं, तर त्यांच्यामुळे त्यांना मी तरतुदीमध्ये 4 करोड 50 लाख हे पास करून दे आजच्या लोक अदालतमध्ये ठाणे जिल्हा MACTमध्ये. आणि माझ्या म्हणण्याचं की हे 4 करोड 50 लाख हे आजच्या तारखेपर्यंतची सर्वात मोठी तडजोड झाली आहे लोक अदालतमध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि आपलीकडनं जे पण आहे ते त्यांना समाधानकारक त्यांना लवकरात लवकर 23मध्ये दाखल केलं, 24मध्ये त्यांना अमाऊंट मिळवून दिली आहे.
हेच बोलतील.
नाही, मी इन्शुरन्सचं नाव सांगतो.
इन्शुरन्स कंपनीतर्फे इन्शुरन्सचं नाव सांगा त्याच्या साहेबांचं नाव.
ह्याच्यामध्ये जे अमाऊंट जी अमाऊंट जी पास झालेली आहे ती गो डिजिट इन्शुरन्स कंपनीतर्फे अर्ज त्यांच्या विरोधात होता. त्यांनी हे तरतूद करून 4 करोड 50 लाख पास केले. त्याच्यामध्ये ते मेहनत घेतलेले मॅडम आहेत अमृता सिन्हा आणि स्वप्नील पिंपलखरे, जे पुण्याच्या हेड ऑफिसमध्ये असतात. त्यांच्या मेहनतीमुळे पण हे जरा तरतूद लवकरात लवकर करण्यात आली.